Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज थोडासा लेट ब्लॉग स्टार्ट करते. लेट म्हणजे खूप नाही, 9 वाजले. आमचा चहा वगैरे झाला आहे आणि स्वयंपाक पण आता फक्त माझ्या चपात्या बाकी. तर बसलो होतो आज सगळे गप्पा मारत सकाळी, त्याच्यामुळं स्वयंपाक पण थोडासा लेट, म्हणजे भाजी तर झाली, फक्त चपात्या राहिल्या आहे. तर चला, आणि आज माझा स्वयंपाक पण होत आला आणि हे म्हणे का आलू पराठे खायचे, पण म्हटलं नाही, तुम्हाला संध्याकाळी करीन म्हटलं, आत्ता नाही करू शकत. तर बघू ते नाराज झाले की काय. का हो, तुम्ही नाराज झाले का?
काय का बरं
तुम्हाला आलू पराठे करायला नाही म्हटले
नाही?
मग?
असंच नाराज काय लावायचंय?
कारण आपला आलू पराठ्याचा
नाराज राहून उपाशी राहावं लागेल भाऊ. काय उगाच नाराज होते कोणावर?
झालेले नाराज एकदा आलू पराठ्यावर.
कधी?
कधी
हा आठवलं.
तब्बल 8 दिवस नाराज होते. म्हणजे बोलायचे असं काही नाही. पहिल्या दिवशी असं केलं का, कॉफी केली, पातीला बी त्यांनीच धुतलं, म्हणजे मला काही सांगितलं नाही, माझ्यासोबत बोलले नाही. त्याच्यानंतरचे 8 दिवस दुपारी त्यांना जे पण खायचं राहील ना ते स्वतः बनवून घ्यायचे. तसं काही खाल्लंच नाही त्यांनी 8 दिवस, बनवावं लागेल त्याच्यामुळं. फक्त एकच दिवस त्यांना चटणी खाऊशी वाटली तर त्यांनी चटणी त्यांच्या हाताने बनवली. मग कांदा कापायला लागले, मग मलाच थोडं वाईट वाटलं, म्हटलं नको यांच्या डोळ्यात पाणी येईन कांदा कापताना, तर मी यांना कांदा पण कापून दिला होता तेव्हा.
बाई बाई, आता 1.5 वर्षानं कांद्याचा हिशोब दिला.
आणि हे मला सगळे हिशोब द्यायचे, पण मी बोलले का तू असा हिशोब देते, तू तसा हिशोब देते. सांगते काय आहे का त्याच्यावरून आपलं असं भांडण झालं होतं. भांडण नव्हतं झालं, तुम्ही रुसले होते. भांडायला आम्ही काही बोललोच नाही तुम्हाला, पण तुम्ही रुसले होते आमच्या.
रुसलो का बरं होतो? दरवेळेस मी काही सांगितलं की तुम्ही मला बोलायची का खोटारडी.
असं काहीच नव्हतं. तुम्ही यांना दुपारी 1 वाजता आलू पराठे खायचे होते. आता तेव्हा सगळं काम आवरून जरा रिलॅक्स राहतं माणूस, आणि तेव्हा यांना पराठे खायचे होते, म्हणजे यांनी 4 वाजवलेच असते. बटाटे उकडायचे, मग चटणी बनवायची, मग पीठ मळायचं, मग ते पराठे करायचे. मग यांना एकट्याला सोडी आम्ही सगळेच खाणार ना, मग एवढे सगळे आम्ही खाणार म्हणलं आमचा पण टाईम जाणार, मग परत भांडे घासायचे, मग त्याचे 3-4 वाजणारच ना. मग आत्या म्हणे नको आत्ता नको करू, संध्याकाळी करू.
एवढं प्रेमाने नाही म्हणले,
असं नाही, तू एवढं खोटं नाही बोललेस. तेव्हा मी ब्लॉग बनवीत नव्हते, पण तरी पण आम्ही चांगलंच बोललो होतो,
पण एवढं प्रेमानं नव्हतं बोललं ना.
प्रेमानेच बोललो होतो.
बरं भाऊ, आता काय
वरून तुम्हाला म्हटलो पण आम्ही का पोहे बनवून देतो नाही पराठे तर नाही म्हणे, आता मला पराठे नाही दिले ना तुमच्याकडे काहीच मागणार नाही म्हणे. पुढचे 8 दिवस, 8 दिवसांनी गपचूप म्हणते मला पराठे बनवशील का गं?
असे बिल्ली मांजर झालते त्याच्या 8 दिवसानंतर.
बिल्ली आणि मांजर म्हणजे तुला काय म्हणायचं? मला हिंदी येत नाही. बिल्ली म्हणली असती तर मला कळलं असतं.
ते म्हणण्याचा अर्थ येतो असं बोलावं लागतं.
मग
त्याच्यानंतर मी त्यांना कधीच कोणत्या गोष्टीत नाही म्हणले नाही.
अरे बापरे,
म्हणले
नाही नाही,
म्हणले खरं सांग,
कधीच नाही. कशाला
बनवून तर देते ना, नाही म्हणते का? अहो किती किती खोटं बोलत हो.
कुठं मी काय म्हणलो आता ते कॅमेऱ्यामध्ये मी काय म्हणलो? सगळं तर बनवून देते, काय म्हणलो
तुमचा चेहरा सांगत होता. कानाला भेटायला नाही गेले का आज?
नाही ना बाई, काम आहे, कुठं जाते कानाला भेटायला.
दादा आणि बाबा आज कानाला भेटायला गेले. म्हणजे आम्ही शनिवारी किंवा रविवारी जातो, त्याच्यानंतर मध्ये आधी दादा किंवा बाबा असे जाते, सगळे सोबत नाही जात आम्ही. आपला कॅन्टीनचा टाईम आहे 7 ते 9. 7 वाजता ऑर्डर द्यायची, त्याच्यानंतर ऑर्डर स्वीकारले जाणार नाही. त्याच्यामुळे पराठे तुम्ही आत्ता सांगितले म्हणून नाही बोलले, कळलं का?
ठीक.
आता खारे शेंगदाणे बनवते, यांना खायचे खारे शेंगदाणे, त्याच्यासाठी आत्या खारे शेंगदाणे बनवते. आज काय त्यांनी दुपारी काही खाल्लं नाही, काही मागितलं पण नाही.
आज लय काम होतं का बाई?
हो का हो?
तुला पाहायचं तू कशी दिसती
कुठे? मी नाही पाहिलं मी कशी दिसते. मला अशी दिसते अशी. इथं भातासाठी पण सगळं कट करून ठेवले आणि इथं बटाटे उकडायला ठेवले. आणि आत्यांनी खारे शेंगदाणे केले होते, एक नंबर झाले होते. हे बघा मस्त बटाट्याची चटणी बनवली आहे. घेते पराठे करून, चटणी वगैरे तर रेडी झाली आहे. आणि आता हे पण आले खाली, त्यांना भूक लागली तर पटकन करून घेते.
काय?
तुमच्यासाठी ना मी बटाट्याचे पराठे बनवते. हे बघा, हे असे बनवायचे असतात. लोक म्हणा काय बोलते मला काय माहित नाही का.
ते चा आवाज येतोय मागं.
शिट्टी, कुकरची शिट्टी म्हणतात त्याला, समजे?
थोडा जास्त मसाला भर त्याच्यात.
मसाला नाही म्हणत त्याला, स्टफिंग म्हणतात.
काय
स्टफिंग, बटाट्याचं स्टफिंग.
तू सोनेवाडीची का स्वित्झर्लंडची?
मी जरी सोनेवाडीची असले ना तरी थोडंफार तर कळतं मला.
काय पटापट लाटी ती बाबा.
हां
काय लागलं?
काय
हे कोणाच होती?
मम्मी काहीतरी दाखवती हो मला.
ते
<laughs>
कानोडी.
सेम दिसतो ना.
कानोडी आणि कानोडीच्या मम्मीचा फोटो आहे तो.
पाय.
तुला मस्त दिसू राहिली या चष्म्याने.
मी का?
त्याला तो जास्त सूट करतो, पहिला नव्हता सूट करत एवढा.
हा, ते थोडा आहे ना ढिल्ला झाला रे तो, असा लोंबतो थोडा असा ढिल्ला. त्याची हे कांड्या थोड्या अशा करावं असं.
चष्म्या डोळे चेक करायला जाणार होते ना तुम्ही?
जायचं ना, पण आता जाऊ मोरतो.
काय?
दरवेळेस गेलो का टाईम होतो, निघून येतो. हा, कोपरगाव चेक करायचे. दरवेळेस गेला का टाईम झाला का निघून येतो.
हा ना बाई.
दादा आणि तुम्ही दोघंच जा.
दादा म्हणतो जाऊ दे आता, नंतर करू, नंतर करू.
नाही, दादा आणि तुम्ही दोघंच जा.
हा, नंतर करू, नंतर
आम्हाला नका देऊ, म्हणजे टाइम नाही व्हायचा.
<laughs> आपणच जास्त टाइम करतो नाही.
चेक करायला.
मस्त आहे ते एकदम पराठे आणि भात पण झालाय. त्यांची मज्जा पा. कसे झाले हो?
थोडंसं स्टफिंग जास्त भरायचं ना त्याच्यात, थोडंसं स्टफिंग
जास्तच भरले, चांगले नाही झाले का?
थोडं जास्त भरायला पाहिजे होतं.
बरं, अजून दुसऱ्या याच्यात जास्त आहे. आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही शतपावली करतोय. आज हे म्हणले का आज मी जास्त 1 तास फिरणार आहे, म्हणजे आमच्या आधी फिरायला लागलेले, तर त्यांना म्हणलं आपण सोबत फिरू. नाही म्हणे, तुम्ही जोपर्यंत फिरता तोपर्यंत मी फिरान म्हणे, आज मी थकणार नाही.
ओ my God,
नाहीतर ते एवढा वेळ फिरत नाही.
माझे ना पाय पाय दुखत आहे लय.
5-10 मिनटं, 5-10 मिनटं फिरते आणि लगेच बसून घेते. म्हणजे त्यांना वाटतं काय रिकामं फिरायचं.